जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम. जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम
सीता राम राम. आनंदामध्ये सर्व प्रजा नाचत असते, गंधर्वाचं गायन असतं, नृत्यांगना नृत्य करते. अशा पद्धतीमध्ये सज्जनानो तो दिवस उजाडतो. फुलं वाटले का? वाटले ना? आणि सज्जनानो त्यावेळेला नवमी तिथी उजाडते. नवमी तिथी मधुमास पुनीता,
मधुमास पुनीता,
शुक्ल पक्ष अभिजित हरिजीता,
शुक्ल पक्ष अभिजित हरिजीता,
शुक्ल पक्ष अभिजित हरिजीता, नवमी तिथी मधुमास पुनीता, मध्य धाम जन शीतन घामा, सकल पावलोकन विश्रामा. नवमी तिथी शुक्ल पक्ष अभिजित नक्षत्र हे रामाच्या जन्माचं वर्णन केलेलं आहे. आणि राम आता जन्माला येणार. सज्जनांनो सर्व देवदेवता स्तुती करतात. सर्व देवदेवतांनी स्तुती केल्यानंतर सज्जनांनो रामाचा जन्माचा प्रसंग येतो. गोस्वामी तुलसीदासजी या प्रसंगाचं वर्णन करतात. या चौपाईच्या नंतर कुंडली म्हणून सर्वांनी फुलं फुलं टाकायचे. भय प्रगट कृपाळा दीन दयाळा कौशल्या हितकारी, हरसित महातारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी. भय प्रगट कृपाळा दीन दयाळा कौशल्या हितकारी, हरसित महातारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी. लोचनाभिरामा तनुगण श्यामा शीतल शीतल पारी, लोचन अभिरामा तनुगण श्यामा शीतल भूतल हरी. भय प्रगट कृपाळा दीन दयाळा कौशल्या हितकारी, हरसित महातारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी. बोले राजा रामचंद्र भगवान की जय. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
श्री ज्ञानदेव
प्रभु राम भगवान
रामचंद्र भगवान की जय. सज्जनांनो, रामाचा जन्म झाला. रामाचा जन्म झाल्यानंतर सगळी प्रजा आनंदामध्ये नाचू लागते. सज्जनांनो, इथे सांगितलेलं आहे की तिथीपत्रामध्ये रामाचा जन्म ज्येष्ठ शुद्ध नवमी वार सोमवार, भरताचा जन्म ज्येष्ठ शुद्ध दशमी वार मंगळवार आणि ज्येष्ठ शुद्ध एकादशी वार बुधवार अशा प्रकारचे जन्म झाले. 4 पुत्रांचा जन्म झाला, पण आपल्याकडे एवढे दिवस शिल्लक नाही म्हणून एका मिनिटात 4. राजाला पुत्र संतती झाली. आपल्याला या ठिकाणी आता कथा विराम घ्यायची आहे. उद्याच्याला ज्यांचा जन्म झाला, ज्या रामाचा जन्म झाला त्यांचं लग्न करायचंय. लग्नासाठी सर्वांनी आहेर घेऊन या. सीतामाईला आहेर करण्यासाठी महिला मंडळींनी आहेर आणा, पुरुष मंडळी रामाला आहेर आणा. आणि उद्याच्याला धूमधडक्यामध्ये रामाचा स्वयंवराचा कार्यक्रम करायचा आहे. महिला मंडळी पाळणा म्हणतील, महिला मंडळ आरती झाल्यानंतर महिला मंडळी पाळणा म्हणतील. सगळ्यांनी आता आजची कथा थोडी आपल्याला डबल कथा घ्यायची होती. कालचा कथेचा भाग थोडासा उशीर झालेला आहे, त्याबद्दल सर्वांचा क्षमा मागतो, कारण कालची कथा आपली अर्धी राहिली होती ना, आजची पूर्ण. ती कथा आपल्याला पूर्ण या वेळेमध्ये करायची होती, म्हणून गावकऱ्यांची थोडी माफी मागतो. थोडासा गावकऱ्यांना जास्त त्रास झाला असेल त्याबद्दल क्षमा असावी. उद्याच्याला कुठलाही आपल्या कथेमध्ये बदल होणार नाही. 2 वाजता सगळ्यांनी कथेला हजर राहायचंय. 2 ते 5 याच्यामध्ये 1 मिनिटाचा सुद्धा बदल होणार नाही. मी 2 वाजता येतो इथं, पण इथं नियोजनच होत नाही असं व्हायला लागले. त्यामुळे उद्याच्याला सगळ्यांनी तयारीत यायचंय, सर्वांनी आहेर घेऊन यायचंय आणि नटून थटून सुद्धा यायचंय. म्हणून भगवंताच्या जन्माचा उत्सव झाला, सर्वांनी एकदा भगवंताच्या नावाचा जयघोष करायचा आहे.
जमल्या ह्या आया बाया अंगाई गीत गाया, जमल्या ह्या आया बाया अंगाई गीत गाया, ज्याचा त्याला द्या हो मान पान, चिमणा हा माझा गोरपा, चिमणा हा माझा गोरपा.
चिमणा माझा गोरपा, चिमणा
आई बाळाची आई अंगाई गीत गाई, आई बाळाची आई अंगाई गीत गाई. जमल्या ह्या आया बाया अंगाई गीत गाया, जमल्या ह्या आया बाया अंगाई गीत गाया, ज्याचं त्याला द्या हो मानपान. चिमणा हा माझा गोरा पान, चिमणा हा माझा गोरा पान, चिमणा हा माझा गोरा पान.
अवध में आनंद भयो, जय रघुवीर लाल की. अवध में आनंद भयो,
जय रघुनाथ की,
अवध में आनंद भयो,
जय रघुनाथ की.
हाथी भियो घोड़ा दियो, हाथी भियो घोड़ा दियो, संग में भगवान के, संग में भगवान के. जय रघुवीर लाल की, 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 जय रघुवीर लाल की.
आरतीचे मानकरी पुढे उभे, पुढे पुढे या, बाकीचे इथून उभे राहा.
आरतीचे ताट घ्या.
आरतीचे ताट, आरतीच्या जोड्या आल्यात का?